ए, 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 खाली उतर. बसायची जागा आहे का ती? खाली उतर. हा बोलो. हा.
तर तिकडे एवढे सिक्युरिटी गार्ड आहेत ना मंडळी, म्हणजे ते व्हिडिओ तो काढूनच देत नाही, त्यातले एक पण नाही वरती. हा तिथे विमल विमल खातात आहेत. बोले की वो तोफ है ना, उस क्या हुआ फिर?
नहीं नहीं भाई, तो फिर साइड से ले रहा है उसको।
तोफ है तो क्या हुआ ऐसे बोले आप.
नहीं नहीं, वो हाँ, प्रेम से बोलो, हट जाएगा।
अभी उनको एकदम प्रेम से बोल रहा मैं अभी आपसे प्रेम से ही बोल रहा हूँ. जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन फेरफटक्यामध्ये. आणि आजचा फेरफटका आलेला आहे तो म्हणजे आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये घारापुरी लेणी, अर्थात घारापुरी लेणी आणि एलिफंटा केव, म्हणजे तेच तो जो आयलंड बघितलेला त्याच आयलंडवरती एक जवळपास दीड ते अडीच हजार वर्ष जुना किल्ला देखील आहे. परंतु पोर्तुगीजांनी परत तो बांधलेला, तो म्हणजे पंधराशे म्हणजे जवळपास पाचशे वर्ष जुना. तर आता त्याच किल्ल्यावरती आपण आलेलो आहे, तर तो किल्ला बघूया, त्या किल्ल्याची माहिती घेऊया, सफर करूया, सुरुवात करूया ती म्हणजे एलिफंटा केवच्या वरती असणारा एलिफंटा अर्थात घारापुरीचा किल्ला बघायला.
मंडळी, या किल्ल्याला भेट देण्यासाठी मुंबईमधील गेट ऑफ इंडिया गाठावे लागते. याच गेट ऑफ इंडियावरून या घारापुरी बेटावर येण्यासाठी बोटीची सोय आहे. साधारणतः जाऊन येऊन दोनशे नव्वद रुपये या प्रवासाचे शुल्क आहे, ज्याने आपण एलिफंटा या घारापुरी बंदरावर उतरतो. येथून ग्रामपंचायतीचा पाच रुपयाचा टॅक्स देऊन आपण वर किल्ल्याकडे जाण्यास पायऱ्या आहेत. येथे तब्बल हजारो वर्ष जुन्या लेण्या देखील आहेत, त्याही आपण पाहू शकतो.
ह्या साईडला आहे तिथली लेणी, म्हणजे आपण आतमध्ये आल्यानंतर एलिफंटाला बरोबर आल्यानंतर ह्या टेकडीवरनं खालून त्या बाजूला म्हणजे बरोबर डाव्या बाजूला लेणी आहेत आणि उजव्या बाजूला ही टेकडी आहे. अर्थात इथे आहे तो म्हणजे घारापुरीचा किल्ला, एलिफंटाचा किल्ला. मंडळी साधारणतः दोन तीन मिनटं चढलो आहे तरी पण दम लागला आहे, कारण की ह्याच्या पायऱ्या बनवल्या आहेत ना तर जरा ओबडधोबड आणि वेगळ्याच वाटेचे आहेत, त्यामुळे जरा दम लागतो आपल्याला चालताना. आणि जागोजागी तुम्हाला गावातील जे लोक आहेत घारापुरी आणि उरणमधच्या आसपासची, त्या लोकांनी ते स्टॉल लावलेले आहेत. तर तुम्ही मॅगी, वडापाव, मिसळपाव, थंडा, पेप्सिकोला भरपूर काय काय खाऊ शकतात. ते दिसतंय पाचशे मीटरमध्ये तोफ आहे, ते तोफ आता बघायला आपण जाऊया. आणि हे पूर्ण घनदाट जंगल आहे.
मंडळी, साधारणतः दहा ते पंधरा मिनिटाच्या चढाईनंतर, किल्ल्याच्या चढाईनंतर आपल्याला एक जवळपास पस्तीस ते चाळीस फूट लांबीची रुंद उंच अशी तोफ आपल्याला दिसत आहे. हे बघू रोशन, ते गिअर दिसतात, हे काय गिअरच आहे ते. हे काय खोले आतमध्ये जा मग, म्हणजे ह्या तोफा आहे, हे तोफांचं गिअरचं आहे खालची सिस्टम. आणि हे बघू शकता पूर्ण लोखंडी, आणि त्याच्या खालीच बरोबर सैनिकांना राहायला देवड्या आपण बोलतो ना आपल्या किल्ल्यांमध्ये, तसे या सैनिकांना राहायला इथे खोल्यात. आता रोशन आतमध्ये जातोय, बघ जर आतमध्ये कितपर्यंत आहे, तरी किती लोक आतमध्ये राहतील. तर मंडळी, इथून आता मी आतमध्ये आलोय आणि मला वाटलेलं दहा बाय दहाची असेल फक्त, पण हे एकदम आतमध्ये सरळ जात आहे. तर कितपर्यंत जात आहे बघू शकता. रोशन कितपर्यंत गेला लास्ट बघू शकता, पूर्ण काळू गेले ते. हे अजून पुढपर्यंत आहे, माझा हात दिसतोय का तुम्हाला? ते पुढपर्यंत आहे, लांबच्या लांब लचक, जवळपास बावीस ने बावीस चोवीस, बावीस ने चोवीस बोलतोय, जवळपास तीस तीस ते चाळीस फूट लांब. आणि ते बघू शकता जुना गिअर पडला इथे लोखंडी. हा बघा, साधारणतः दोनशे ते तीनशे वर्ष जुने हे गिअर आहेत, ज्याच्याने ही तोफ वर खाली किंवा थ्री सिक्स्टी फिरायची.
मंडळी, याच तोफेखाली ज्या खोल्या पाहिल्या त्या खूप लांब बसून सैनिकांना राहण्यासाठी, सैन्याला आरामासाठी केले गेलेले बॅरेक्स होते. आता साधं थोडा वेळ आत जरी राहिलं तरी जीव नकोसा होतो, तेव्हा तर या बॅरेक्समध्ये राहत होते. याचे कारण म्हणजे सैन्याला किंवा आतील व्यक्तीस श्वास घेता यावा व हवा खेळती राहावी म्हणून या बॅरेक्समध्ये इंग्रजी एल अक्षरानुसार छताकडून खाली आत पाईप आहेत, जे की आता बुजले गेले आहेत, परंतु पूर्वी याच पाईपमधून शुद्ध हवा आत येत असणार.
तोफेच्या बाजूला बहुतेक तेव्हाचा बुरुज वगैरे असावा, कारण हा बुरुजासारखा गोलाकार भाग आणि पुढेच ह्या बुरुजाला धरून तटबंदी पुढे जाते. हे बघा मंडळी, हे आपलं दुर्भाग्य बघू शकता कसा कचरा केलाय. आणि इथे कोण येतात पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही, हां जर ही व्हिडिओ नाही परंतु जर ह्याची पाठची व्हिडिओ बघितली असेल घारापुरीची एलिफंटा केव्हची, तर अनेक असे Japan, Africa, South Africa, West Indies भरपूर फॉरेनर मंडळी या प्लेसवरती या वास्तूला व्हिजिट द्यायला येतात. आणि आपलं काय दर्शन होतं आहे, काय बोलायचं आता. एवढंच नाही तर मगाशी आपण तो बघितली, त्याच्यावर पण एक जण बसलेला, रोशनी त्याला हटकलं, तो मराठी निघाला. आता काय बोलू मी. त्यानंतर दोन साऊथचे होते वाटतं दोघं, ते आहेत तिकडे, ते मग अशी बसत होते, त्यांना पण हटकलं. आपण काय करतोय, कुठे आलोय, कुठली वास्तू आहे हे आपल्याला काहीच कळत नाही. असं नाही की अभ्यास नाही आपल्याला, आपल्याला अभ्यास आहे किंवा आपल्याला आपलं कळतं पण ही वास्तू कशासाठी आहे. आपल्याला तेवढी ना काय बोलू, स्पष्टच बोललं तर अक्कल नाही, काही कळत नाही. असो, पुढे चाललोय आता दुसरी तोफेकडे आणि त्याच जाताना आपल्याला अनेक अशा ब्रिटिशकालीन, पोर्तुगीजकालीन या किल्ल्याच्या वास्तू दिसणार आहेत. ओके, ही इथेच दिसायला चालू झाली आहे. तेव्हाचे चौकी पहारे, तेव्हाच्या ज्या कोट असतील ते हे सर्व कमानी तेव्हाच्या ब्रिटिशांच्या, पोर्तुगीजांच्या. जवळपास पाचशे वर्षापूर्वी पोर्तुगीजांनी इथे किल्ला बांधलेला, परंतु हा किल्ला खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर लेणी इथे आहेत, त्यामुळे ह्या किल्ल्याची स्थिती पण किंवा किल्ल्याची बांधणी पण नक्कीच हजार ते दीड हजार वर्षाआधी झाली असणार. इथे अनेक राजवटी होऊन गेल्या आहेत, म्हणजे शिला, राष्ट्रकूट, चालुक्य, यादव, मौर्य. तर इथे बघू शकता भव्य अशी वास्तू आहे ही. तेव्हाचे कोट वगैरे असणार पोर्तुगीजांचे किंवा इंग्रजांचे. तर मंडळी, ती वास्तू बघितल्यानंतर आणि तोफ बघितल्यानंतर इथे आल्यानंतर दोन फाटे फुटतात, एक ह्या साईडला जातोय, एक वरती जातोय. तर बघूया कुठल्या रस्त्याला जायचं आहे आपल्याला. आता इथून आल्यानंतर आपण सरळच जातोय पुढची तोफ बघायला आणि जे काही तेव्हाचे अजून काही अवशेष असेल ते बघायला.
हाच आहे तो. आणि खाली म्हणजे आता जी खाली वास्तू बघितली त्याच्यावरती आलो इथून. आणि हा खरं म्हणजे एक बुरुज आहे, चौकोनी आयताकारचा बुरुज. आणि या बुरुजाच्या आतमध्ये पण खोल्या होत्या तेव्हा, सगळं ढासळलं आता बांधकाम. हे बघू शकता प्रॉपर गोलाकार आहे इथे. बुरुजाचे अवशेष आणि त्याच्या बाजूबाजूला असणाऱ्या तटबंदी.
जे आपण मगाशी बघतो ह्या साईडला ते जे मी तुम्हाला
हे काय आहे?
ते एक रेलते आहे, ते जे ज्याच्या साह्याने ती हे तो फिरवली जात असणार ते ते ह्या प्रकारे.
काय आहे ते?
हे बघा. आणि त्या साईडला एक खोली आहे. हे आहे पूर्ण. तर माझ्या मते बहुतेक इकडे दारुगोळा ठेवला जात असणार.
इकडे दाखव रोशन, ह्या साईडला. रोशन तुझ्या पाठी दाखव ना, पाठी
आणि या साईडला सुद्धा खोली आहे.
दाखव ना नीट. थोडी आतमध्ये नाही, थोडी आतमध्ये नाही. लाईट पाणी आहे काय आतमध्ये?
चिखल आहे, चिखल आहे, चिखल आहे मित्रांनो.
ओके ओके जाऊन दे.
आणि माझ्या मते नक्कीच या दोन साईडला दारुगोळा ठेवला जात असणार.
तो गेअर आहे काय तो?
हा, आणि हा गिअर बॉक्स आहे ज्याच्याने तो फलवली जात असणार.
हां. अरे मग वरतून भोक आहे ना, त्याला चेन पुली दिली असणार आहे.
हा तेच आहे. हा
चेन लावून खाट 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 कान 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 ते एकदम एकदम ताणतात ना पूर्ण ते तसं.
चेन लावून मित्रांनो ते खाली
मग ती वर खाली, ही पण वर खाली होते का तोफ?
त्याच्या साह्याने ती तो फिरवली जात असणार. नक्कीच या साईडला दोन साईडला दारुगोळा ठेवला जात असणार.
ही बघ, ही पण आहे इथे.
आणि त्याच्यानंतर राईट साईडला राईट साईडला ज्यांनी पहारेकरी असतील इथले, त्याच्या त्यासाठी ही अशी प्रशस्त खोली आहे आणि या साईडला झरोका दिलेला आहे, जेणेकरून हवा खेळती राहील, म्हणजे व्हेंटिलेशन चांगलं राहील, यासाठी हा झरोका दिलेला आहे या साईडला.
म्हणजे इथून आल्यानंतर पहिले इथे तर आहे आणि इथे पण आहे. मोठी आहे काय? हो हो हो, अरे आरामात झोपू शकतो इथे. बरेच सैनिक डायरेक्ट बाहेर पडायला एक्झिट.
आणि अशी
आता तिथूनच आपण जाऊया जरा आणि दाखवूया.
आणि ही अशी पहारेकऱ्यांच्या राहण्याची खोली आहे.
ओके, वरती वाशांसारखंच आहे पण लोखंडी आहेत ते. इथे कोण जास्त येत पण नसणार कारण खूप काळोख आहे, खूप म्हणजे खूप. तर लवकर इथून बाहेर पडूया. बरेच पाली बिली आहेत इथे आणि वटवाघूळ सुद्धा.
ठेवण्यासाठी जागा आहे, म्हणजे
पाल बघ ना केवढी मोठी झाडे आहे. इथूनच जाऊया, बाहेर पडूया. काय आहे इथे? म्हणजे इथे पण हे आहे काय, म्हणजे दोन दोन तीन तीन असं ठेवायला दिवाबत्ती वगैरे अशी.
दिवाबत्तीच ठेवावं लागते. थांब मी बघून येतो पुढे.
असंच नाही, असंच जाऊया आणि वरती चढूया तिथून परत येताना.
तिथून जागा नसली ना
हाय आहे ती लोक फॉरेनर गेले ना इथून.
चल
चालत राहा, चालत राहा.
मंडळी, मागाशी तुम्हाला बोललो ना खाली काहीतरी पाण्याचा टाका आहे, तर टाका नाही आहे, ते छिद्र आहे बघा इथे ओपन होत आहे,
अच्छा, म्हणून त्यांची जाळी ठेवली आहे सरकारने.
त्याच्यामुळे ते जाळी ठेवले जेणेकरून कोणी इथून खाली पडू नये त्यासाठी.
हम्म.
पाणी हा झरोका दिलेला आहे त्या साईडला, ते तिकडून जी हवा येईल येतो, हवा खेळती राहील.
जसे चो चोर दरवाजे असतात ना आपल्या गडकिल्ल्यांना.
गड किल्ला नाही, दोन चोर दरवाजे असतात ना तसंच वाटतंय, पण याच्यावर चोर दरवाजा नाही, झरोका आहे, जेणेकरून
ओ माय माय गॉड. तर आता इथे होतो, इथूनच आता आम्ही वरती चाललोय. बहुतेक हा रस्ता डायरेक्ट आता तोफेजवळ जाईल. तर चला आता जाऊया वरती.
झेंडा टाकत जायला लागतं.
हा, मोठ्या मोठ्या ढेंगा टाकत जायला लागते.
मंडळी, समुद्रातील या बेटाचा, डोंगराचा, लेणीचा व किल्ल्याचा इतिहास प्राचीन काळाशी आहे. पुरी ही कोकणातील मोर्यांची राजधानी होती. पुरी म्हणजे घारापुरी. पुढे याच घारापुरीवरती चालुक्य, शिलाहार, राष्ट्रकूट, यादव, सुलतान यांसारख्यांचे वेळोवेळी राज्य आले. त्यामुळेच या बेटावर डोंगरावर नक्कीच दुर्ग हा असणारच, कारण हे डोंगर समुद्राच्या मधोमध असल्याने समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी आणि बेटाचे संरक्षण करण्यासाठी डोंगरावर किल्ला हा नक्कीच उभारला गेला असणार. त्यानंतर घारापुरीवर मराठ्यांची सत्ता होती. पुढे पोर्तुगीज व इंग्रजांनी या डोंगरावर मोठ्या प्रमाणात दुरुस्ती केली आणि किल्ला अजून जास्त बळकट बनवला. त्यामुळेच येथील तोफा, तटबंदी, बुरुज, कोटांचे अवशेष हे पोर्तुगीज व इंग्रज स्थापत्य शैलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मंडळी, याच किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावरून आपल्याला द्रोणागिरी किल्ला आणि खांदेरी उंदेरी हे किल्ले सुद्धा दिसतात. कारण प्राचीन काळाचे कारंजा बेट आताचे उरण शहर याच ठिकाणाहून समुद्रातून अवघ्या अर्धा तासावर आहे. त्यामुळेच एलीफंटा लेणी कधी पाहण्यास आलातच तर या किल्ल्याला देखील नक्की भेट द्या.
सदरेचा भाग आहे. मंडळी, जाता जाता परत एकदा काही एक टोळी होती, भैया लोक होते. मगाशी तरी मग मराठी होता, आता तर भैयाच होते, पूर्ण टीमच होती. एक जण पण उज्जतच घालत होता. तरी पण आता ती व्हिडिओ मी तुम्हाला लास्टला टाकतो, नक्की बघा. परंतु मला एक गोष्ट कळत नाही, खारा घारापुरी लेणी जी खाली आहे दुसऱ्या टेकडीवरती, तर तिकडे एवढे सिक्युरिटी गार्ड आहेत ना मंडळी, म्हणजे ते व्हिडिओ तो काढूनच देत नाही, फक्त फोटो काढायचे. चला मान्य आहे ते आपल्याला बरोबर आहे, कारण की व्हिडिओ व्हिडिओ नको, फोटो काढले वास आहे. परंतु एवढे सिक्युरिटी गार्ड, त्यातले एक पण नाही वरती. हा रोशन, एक पण नाही. आणि सगळे तिथे विमल विमल खातात आहे. मला तर दोघांचे तर वास पण आला, जसं काय ड्रिंक बिंक केले त्यांनी, दारू पियाले. मग हे सिक्युरिटी गार्ड, आणि सिक्युरिटी गार्ड कुठले आहेत माहिती आहे? एक पण मराठी नाही. असेल मराठी एक दोन, पण जास्त करून छत्तीसगड, झारखंड, रांची. काय चाललंय? आणि सगळे ते गुटखा बिटका खाऊन वगैरे, एक पण सिक्युरिटी गार्ड वरती नाही. आणि तोफेवरती सर्रास बसतात आहे. आता जेवढं पण एक दीड तास वरती किल्ल्यावरती दिल्या, त्याच्यामध्ये जेवढं काही दिसले त्यांना हटकलं, परंतु आपण किती काय करणार. ही व्हिडिओ एकदा बघून घ्या.
से बोल दो भाई मत बैठो, अपना इतिहास है, कोई नहीं बिगाड़ेगा.
हाँ अभी उनको एकदम प्रेम से बोल रहा मैं, अभी आपसे प्रेम से ही बोल रहा हूँ, क्योंकि कोई नहीं हटता है ना, कोई हटता नहीं ना, तो जोर से बोलना पड़ता है.
हाँ, प्रेम से बोल दो, हट जाएगा. हाँ बोलो, हट जाएगा सर. सबको अपने देश से प्यार है. हाँ बोलो, हम लोग भी बोलेंगे देश के लिए, उसका टेंशन नहीं ले.
हाँ हाँ, इसी देश तो छोड़ो, देश के तो बहुत है,
अपना धरोहर है, विश्व धरोहर है, हम लोग भी बोलेंगे आगे आके.
बैठने का अच्छा नहीं लगता है वो.
हाँ बोलेंगे, डांटेंगे, जहाँ गलत करेंगे डांटेंगे,
और ऊपर से अपना चप्पल है ऊपर, उसके ऊपर.
ये मना करना पड़ेगा.
चलो ब्रिटिश कालीन है, लेकिन है तो अभी इंडिया में ना, तो वो ब्रिटिश है, पोर्तुगाल है, अपना भी नहीं है, मराठा का नहीं है साम्राज्य, लेकिन वो तोफ है ना.
हाँ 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 मना करो, नहीं मेरा तो कोई दिक्कत नहीं, मना मना करो उसको. हाँ उनको बोलो, नहीं नहीं उनको बोलो कि भाई प्रेम से, प्रेम से कोई काम प्रेम से करो, गलत हो हाँ उनको समझाओ.
हाँ तोफ है वो. अभी क्या हम क्या इधर क्या शाम तक नहीं रहेंगे, जित जितने दिखेंगे उनको बोलेंगे, कुटुंब मतलब फैमिली रहेंगे, टीम रहेंगी, सबको बोलेंगे.
अरे हमको मालूम है भाई, नहीं तुम सही करो, तुम सही करो. ऐसे नहीं कि एक एक लैंग्वेज होता है कि हाँ भाई प्रेम वाले को नहीं नहीं भाई, जिससे कि तो फिर साइड से ले रहा है उसको.
आप कैसे बोले कि वो तोफ है ना, उस क्या हुआ फिर, तोफ है तो क्या हुआ ऐसे बोले आप, इसीलिए
नहीं नहीं वैसा बोला मतलब नहीं, मतलब साइड से बोला कि फोटो खींच लो.
आप कहाँ से, मुंबई से? कसा वाटला हा एलिफंटा किल्ला अर्थात घा घारापुरीचा किल्ला. तर खरं म्हणजे या किल्ल्याला नाव नाही आहे, परंतु आता घारापुरी लेणी असल्यामुळे या किल्ल्याला आपण घारापुरीचा किल्ला असं म्हटलं जातं. तर जवळपास रायगड म्हणजे उरण रायगड हा परिसर आणि मुंबई यांच्या समुद्रामध्ये असणारा हा किल्ला होता. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, ह्या मेन म्हणजे ह्या दोन ज्या तोफा होत्या मोठमोठ्या त्या कशा वाटल्या हे नक्की कमेंट करून कळवा. इतरांपर्यंत ही माहिती शेअर करा. बाकी भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.